नमस्कार मंडळी न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आज सकाळी राजधानी नवी दिल्लीमधल्या सर्वोच्च न्यायालयात मोठा गदारोळ झालेला पाहायला मिळाला सरन्यायाधी भूषण गवई यांच्यावर कोर्टात बूट फेकण्याचा प्रयत्न चक्क एका वकिलानं केला सध्या गंभीर कृत्य करणाऱ्या या वकिलाला पोलिसांनी ताब्यात घेतला असलं तरी हे प्रकरण मात्र अजूनही निवळलेलं नाहीये भारताच्या सरन्यायाधीशांवर अशा पद्धतीनं हल्ला होत असेल तर नेमका हा देश कोणत्या दिशेनं चाललाय असा प्रश्न आता सबंद जनतेमधून विचारला जातोय सध्या आंबेडकरी जनतेने या गोष्टीचा निषेध व्यक्त केला आहे पण मग हे प्रकरण नेमकं काय असं नेमकं काय झालं ज्यामुळं हा सगळा गोंधळ उडाला सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून तर बघा मंडळी सरन्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई हे सध्या भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश असून त्यांच्या कार्यकाळात न्यायालयी निर्णयांबरोबरच काही घटनांमुळे ते चर्चेच्या केंद्रस्थानी आल्यात महाराष्ट्रातल्या अमरावती इथं जन्मलेले राव गवई हे डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारसरणीनं प्रेरित धरणातून आलेले आहेत त्यांचे वडील दारास गवई हे समाजकारणी व माजी राज्यपाल होते गवई यांनी नागपूर इथं वकिली करून न्यायव्यवस्थेत प्रवेश केला आणि बॉम्बे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश नंतर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि अखेर चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी ते देशाचे सरन्यायाधीश झाले दलित आणि बहुधर समाजातून सर्वोच्च पदावर पोहोचलेले ते दुसरे न्यायमूर्ती ठरले गवई हे संविधानिक मूल्य कायद्याचं राज्य आणि सामाजिक तत्वांचे कट्टर समर्थक आहेत त्यांनी राज्य सरकारकडून केल्या जाणाऱ्या बुलडोझर पद्धतीवर सुद्धा कठोर शब्दात टीका केली होती आणि न्यायप्रणाली ही कायद्याच्या राज्यावर चालते असं सांगितलं होतं पण त्यांच्या कार्यकाळात काही वादही निर्माण झाले खजुराव मंदिरातील मूर्ती पुनर्स्थापनेच्या प्रकरणात झालेल्या सुनावणीत त्यांनी जा आणि तुमच्या देवतेला विचारा असं वक्तव्य केलं होतं ज्यामुळे काही लोकांनी धार्मिक असंवेदनशीलतेचा आरोप केला पण गवई यांनी त्यानंतर स्पष्ट केलं की त्यांचा उद्देश कोणाच्याही श्रद्धेला धक्का देण्याचा नव्हता आणि सर्व धर्मांचा सन्मान करणं हीच त्यांची भूमिका आहे पण आज नेमकं असं काय घडलं ज्यामुळं वकीलच सरन्यायाधीशांवर जाऊन आले तर बघा आज सकाळी नेहमीप्रमाणे सुप्रीम कोर्टाचं कामकाज सुरू होतं सुनावली वेळी युक्तिवाद सुरू होता त्यावेळी राकेश किशोर हा वकील पुढा आला आणि पायातला पूट काढून गवाईंकडे फेकण्याचा प्रयत्न केला पण वेळीच सुरक्षा रक्षकानं त्याला ताब्यात घेतला आणि कोर्टाच्या बाहेर काढला कोर्टाबाहेर जाताना तो सनातन धर्माचा अपमान सहन करणार नाही अशा घोषणा देत होता पण हा सगळा प्रकार सुरू होता त्यावेळी सीजीआय गवई शांत होते ते म्हणाले की अशा घटनांमुळे आम्ही विचलित होणार नाही तुम्ही तुमचा युक्तिवाद सुरूच ठेवा मंडळी खजुराऊ इथल्या भगवान विष्णूच्या खराब झालेल्या मूर्तीशी संबंधित एका जुन्या प्रकरणात सीजीआय यांनी केलेल्या कमेंटमुळे राकेश किशोर संतापले होते खजुराव येथील विटंबणा झालेल्या भगवान विष्णूच्या मूर्तीचं पुनर्स्थापन करण्याच्या एका व्यक्तीच्या याचिकेवर मुख्य न्यायाधीश गवई यांनी गंभीर प्रतिक्रिया दिलेली होती ते म्हणाले होते की जा आणि देवालाच काहीतरी करायला सांग तू म्हणतोय की तू भगवान विष्णूचा कट्टर प्रगत आहेस तर आणि आता प्रार्थना कर हे एक पुरातत्व स्थळ आहे आणि ए आयला परवानगी देण्याची गरज आहे माफ करा पण ते गवैयांच्या त्या वक्तव्यानंतर मात्र सोशल मीडियावर संताप व्यक्त करण्यात आला होता अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी त्यांचा विरोध केलेला होता अनेकांनी त्यांच्या राजीनाम्याचीही मागणी केलेली होती वाद वाढवल्यानंतर मुख्य न्यायाधीश म्हणाले होते की त्यांच्या टिप्पणीला सोशल मीडियावर चुकीच्या पद्धतीने प्रेझेंट करण्यात आलं कोणीतरी मला सांगितलं की माझ्या कमेंटला सोशल मीडियावर एका खास पद्धतीनं प्रेझेंट केलं गेलं नाही आहे मी सर्व धर्मांचा सन्मान करतो मंडळी घटनेच्या वेळी उपस्थित वकिलांच्या मती त्यांनी सांगितलं की त्या व्यक्तीनं सनातन धर्म का अपमान नाही सहेगा हिंदुस्थान अशी घोषणा दिली तर काही साक्षीदारांच्या म्हणण्यानुसार त्यानं सरन्यायाधीशांकडे चप्पल फेकण्याचा प्रयत्न केला होता तर काहींच्या मते त्यानं कागदाचा गुंडाळा फेकला होता विशेष म्हणजे तो व्यक्ती वकिलाच्या कोटात परिधान करून आला होता पण विशेष म्हणजे या अनपेक्षित घटनेनंतरही सरन्यायाधीश गवई यांनी पूर्ण शांतता आणि संयम राखला त्यांनी कोणताही गोंधळ न करता पुढील वकिलाला आपली बाजू मांडण्यास सांगितली आणि उपस्थितांना उद्देशून ते म्हणाले विचलित होऊ नका आम्हीही झालो नाही त्यांच्या या प्रतिक्रियेनं न्यायालय शिस्त स्थैर्य आणि संतुलनाचं उत्कृष्ट उदाहरण घालून दिलं सध्या या घटनेवर एका वकिलाने प्रतिक्रिया दिलेली आहे वकील म्हणतायत की आजची घटना खूप दुःखद आहे जर एखाद्या वकिलानं कोर्टावर विशेषतः कोर्ट रूममध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्याचा तीव्र निषेध करतो पहा तो आमच्या बारचा सदस्य आहे आम्ही नुकतीच चौकशी केली आणि तो दोन हजार अकरापासूनच सदस्य असल्याचं समजतंय असं त्यांनी म्हटलंय पण एकूणच अशा पद्धतीचा झालेला सुप्रीम कोर्टात कधीच पाहण्यात आला नव्हता पण या निमित्तानं सरन्यायाधीशांवर हल्ला झालेला पाहायला मिळाला तुमचा या संपूर्ण प्रकरणाबद्दल नेमकं काय म्हणणं आहे तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा सोबतच आपल्या न्यूज महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका धन्यवाद